नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संगमेश्वर तालुका कुंभार समाज युवा आघाडी आयोजित भव्य कुंभार समाज प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा आज आहे अंतिम दिवस, शेवटचा दिवस. तर बघूया कोण होईल कुं कुंभार समाज प्रीमियर लीगचा मानकरी. चला बघू.
आता स्टार्टिंग याला बॅटर असेल दिनेश. आता बॉलिंग मार्कवर निखिल. यावेळी चांगला फटका केलाय, अगदी पॉईंटच्या डोक्यावर गेलाय, बॉल गेला सीमारेखा पार, चौकार. या चौकाराने टीमची धावसंख्या पोहोचली सोळावर. धन्यवाद. वन डाऊनच्या भूमिकेत आला होता दिनेश. जसा भारतीय संघाचा विराट कोहली जशी कामगिरी करतो, जसा तारण होतो तसं इथे कामगिरी करावं लागेल. यावेळी अप्पर कट करण्याचा प्रयत्न, पण बॉल बीट होऊन विकेट धावा. तिसरं षटक सुरू आहे, दोन बॉल टाकलेत, चार फलंदाज बाद झालेत. व यावेळी चांगला फटका केलाय, गावकऱ्यांच्या रिझर्व मधून बॉल पाठवलाय बॉलिंगच्या बाहेर. दिनेशच्या बॅट येतोय हा षटकार. फायनलचा करार. चांगला प्लेस केले ऑन साईडला, सिंगल मिळेल. या सिंगल टीमची धावसंख्या पोहोचते पंचवीस वर. शेवटचा बॉल असेल या ओव्हर मधील. आता स्ट्रायकर न्यू बॅटर सहाव्या क्रमांकाचा फलंदाज किरण पहिला बॉल फेस करेल. तिसऱ्या ओव्हर मध्ये शेवटचा बॉल टाकण्यासाठी सज्ज निखिल. व चांगला प्लेस केलाय, अगदी पॉईंटच्या दिशेने सिंगल धाव मिळेल. शेवटच्या सत्रातला ग्रँड फिनाले चौथा ओव्हर आहे. ओव्हरचा विकेट यावेळेला आपण बघतोय प्रत्येक विकेटला थोडासा आवाज वाढवायचा माईकचा. Thank you. या ओव्हरला विकेट घेत हॅलो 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 या ओव्हरला जर विकेट घेतला तर शंभर रुपयाचं पारितोषिक ऑन असणार आहे लांजा तालुका युवा आघाडीकडून. यावेळेला आपण बघतोय रनआउटच्या रूपात विकेट घेण्याचा प्रयत्न आहे. रनआउटच्या रूपात स्ट्राईक एंडला विकेट यावेळेला गेले. विकेटच्या पटानंतर मी जातो डीकेकडे. कुंभार समाज आयोजित के पी एल.
दोन हजार चोवीस चा हा थरार पहिला पर्व आहे, पण निश्चित या मंडळाला जेवढे धन्यवाद तेवढे द्यावे तेवढे कमीच आहेत, कारण आपण बघ मात्र स्पर्धेचा यामध्ये कोणत्याही प्रकारचं अडथळा नसणार आहे, कारण आज ही स्पर्धा इथे समाप्त होणार आहे. पहिला चेंडू, इस बार पहली गेंद हल्के हाथों से खेलने का प्रयास था, गेंद गई पॉइंट क्षेत्र में, जब तक फील्ड करे आसानी के साथ एक रन मुकम्मल. रन संख्या हुई छह विकेट के नुकसान पे बत्तीस टाइगर की ओर से. फिर से एक बार ओवर the wicket. ये शॉट इस बार गेंद गई कितने रन मिलेंगे इस बार? ये आया केपीएल चौकार. व्यासपीठावर आपण मान्यवर बघतोय कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य महेशदादा सायकर, तसेच त्यावेळेला पुन्हा एकदा कोणी मॅच खेळतो. इस बार ये गेंद फिर से एक बार पुल किया गेंद को फिर एक अंपायर की ओर से, जब तक गेंद गई है बाउंड्री लाइन के बाहर ये आया कि मिलिंद ओवर the wicket. फिर से एक बार आप देख सकते हैं बॉलिंग मार्क पर प्रणीत. शॉर्ट पिच गेंद इस बार फिर से एक बार गेंद को पुल करने का प्रयास है, लेकिन गेंद ये सीधी सातवें विकेट का पतन हुआ है. रन संख्या हुए है पांचवा ओवर जारी है और रन संख्या हुए है निश्चित रूप से करेंगे तो निश्चित रूप से फिर से एक बार आप देख सकते हैं प्रणीत को ये फुलर लेने इस बार बहुत ही अच्छी गेंद थी, इस बार गेंद गई है विकेट कीपर के दस्तानों में. इस बार डॉट गेंद, कोई गेंद नहीं है, पूरी तरह से दबाव में इस बार गणेश स्पोर्ट की टीम, जबकि इस बार स्ट्राइक पर बैटर है. ओहो, इस बार ये गेंद लेग स्टंप के बाहर जाते हुए गेंद वाइड रूप वाइड के रूप में एक रन मिलता हुआ रन संख्या हुई है जाते हुए फिर एक बार अपनी बॉलिंग मार्क पर प्रणीत. ओहो, इस बार अच्छी गेंद थी और इस बार खराब विकेट कीपिंग, जब तक फील्ड करे आसानी के साथ रनआउट के रूप में फिर से एक विकेट, नौ विकेट के नुकसान पे रन संख्या हुई एक ग्रँड फिनाले मॅच कुंभार टायगर्स विरुद्ध श्री गणेश स्पोर्ट. पहिला बॉल अगदीच लॉंग लेग मध्ये खेळण्यासारखा. एका धावेत सुरुवात केली अनिकेत निखिल. दुसरा बॉल टाकेल तो गोलंदाज अजय. त्रेचाळीस धावांचं टार्गेट. ओहो, मॅच कुंभार टायगर्स विरुद्ध श्री गणेश स्पोर्ट या दोन टीम मध्ये हा सामना रंगलाय. ओहो हो हो, चांगला बॉल.
संगमेश्वर तालुका युवा आघाडीचे कार्यकारिणी आहे, त्या सर्वांना विनंती आपण व्यासपीठाकडे यायचं. सर्व युवा कार्यकारिणी
थोडस सामना थांबला, थोडस डिसिजन पेंडिंग आहे. काय निर्णय तो बघूया. चांगली गोलंदाजी केली आतापर्यंत अजय याने. निखिल बाद झालाय. थोडस स्वतःवर नाव असणार का अंतिम सामना होतोय. आता नवीन बॅटर प्रितेश वन डाऊनच्या भूमिकेत.
हा खेळतो एक चांगला, म्हणजे हा आवडत होता सीझनला वाटतोय हा. प्लेसमेंट बघा त्याची.
ओहो, यावेळी चेंडू हवेत आहे. झेलची संधी चांगला झेल टिपलाय. या झेलचं कौतुक करावं लागेल. तुषार काय झेल टिपलाय.
असं आहे.
बॅक टू बॅक दुसरी विकेट.
काय भारी बॉल नाही आवाज ठेवायला.
त्यांच्याकडे पाचशे रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे. आपल्याला संधी आहे.
अरे गो,
हे आपलं अर्ध काम करून टाकतं आणि हेच चित्र इथे पाहायला मिळतंय अजयच्या माध्यमातून. हो, चांगला बॅटचा फेस क्लोज केलाय. अगदी फक्त प्लेसमेंट दिलाय.
विकेट सोडणार म्हणतो, विकेट सोडणार नाही बा आता.
सध्या सुरू आहे शेवटचा बॉल असेल या ओव्हर मधील.
शांत बस ए, शांत बस.
अजय स्टार्टिंगला बॅटर श्रेयस.
आवाज रे.
चांगला कट केलाय, बॉल गेलाय गलीच्या रिझर्व मधून. क्षेत्ररक्षक धावतायत. एक धावा कंप्लीट केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण केलेत.
अरे बॉल तो मांदा लागून उडू दे नको.
बघतोय पुन्हा एकदा या षटकातला पुढचा चेंडू.
नाही ते म्हणूनच तर बोलतोय.
हा सुरेख चेंडू या वेळेला कुठल्या स्पॉटला असणारा चेंडू यावेळेला काय रनआउट होतो, मात्र सुरेख क्षेत्ररक्षण यावेळेला कोर क्षेत्र
आ बघ रे,
आता थांबणार.
श्रेयस. ओहो, यावेळेला सुरेख चेंडू यावेळेला कटपरिवर्तन यावेळेला फंबल होते बॅट्समन.
अहो रे,
अजून तीन षटकामध्ये कोणता संघ विजयी होईल हे आताच सांगता येणं कठीण आहे.
शांत. हे चालू आहे, शांत बस.
नक्कीच नक्कीच, कारण अनिकेत सारखा अजून एक खेळाडू मैदानात आहे.
बॅक टू बॅक चेंडू, निर्धाव चेंडू पुन्हा एकदा या षटकातला पुढचा चेंडू.
अजयला खाली घे. बघा बॉल कुठं पळतोय, हाफिस म्हणतात बघा.
मग फलंदाजांवर यावेळेला दबाव असणार आहे. हो हो,
हापीस ना हा
मग येडे आहेत ते.
यावेळेला बॅटची कट घेतला चेंडू, गली क्षेत्रात चेंडू, खराब क्षेत्ररक्षण यावेळेला होत नाही, मात्र यावेळेला एकच धाव मिळणार आहे.
अजयला खाली घे थोडा.
ग्राउंडची भौगोलिक परिस्थिती वाचवल्या जातात, एकच धाव देतोय.
चालतंय ते.
Over the wicket.
हा बघ रिवर्स.
हो, फटका, काय फटका खेळला यावेळेला चेंडू जातोय आर पार सीमा पार, येतोय के पी एल चौकार, जबरदस्त प्रहार.
ऑफसाईडला कोणत्या प्रकारचं प्रोटेक्शन नाहीये. चेंडू रिव्हर्स खेळला होता. हो, पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, मात्र यावेळेला फुल चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण झाले. यावेळेला डायरेक्ट हिट आउट होता फलंदाज, मात्र यावेळेला बाद आला.
आता चॉपणार बघ.
यावेळेला
तू आउट नव्हता.
माहिती.
अजूनही मैदानात उभा आहे तो अनिकेत, त्याच्यावर पूर्णपणे दामोदर. यावेळी फुलांचा बॉल चांगला बॉल टाकलाय.
अपुरी.
थोडंसं विकेट किपर अपडेट झालं, एक धावा कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न पण इथे थांबवलंय.
तो पडला.
एक धावा
अजयला परत एकदा कंटिन्यू आणलेलं हे चांगलं त्याची रणनीती आहे यावेळेला निनाद. आपण बघतो ओव्हर the wicket हा पुन्हा एकदा फलंदाज चेंडू खराब चेंडू आहे, डाव्या यष्टीच्या खूप बाहेर जातो चेंडू, मात्र जो स्लिप मध्ये क्षेत्ररक्षक लागला याचं कौतुक.
अपुरी.
षटकामध्ये अतिशय सुरेख गोलंदाजी केली होती निनाद याने. पुन्हा एकदा आपण बघतो ओव्हर the wicket
Aba आवडा आवडा आवडे.
सरळ चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या ग्लोव्ह मध्ये. काय म्हणशील निनाद?
दाखवतोय तो म्हणजे गोलंदाज अजय. चांगली गोलंदाजी आतापर्यंत. दोन बॉल झालेत या ओव्हरमध्ये. यावेळी फटका केलाय, चेंडू हवेत आहे, चेंडू काही क्षेत्ररक्षण, पण थोडंसं लेझी cricket इथे पाहायला मिळालं.
बोलताय.
इथे दोन धावा सहजरित्या कंप्लीट करतायत. या दोन धावा टीमची धावसंख्या एकोणीस. आवश्यकता आहे. सध्या तिसरं षटक सुरू आहे. पंधरा बॉलचा खेळ संपलाय, अजूनही पंधरा बॉलचा खेळ शिल्लक आहे.
Wide ball.
यावेळी ऑफ स्टंपच्या बाहेर पंचांचा निर्णय वाईट बॉल आलाय. एका धाव टीमची धावसंख्या वीस.
प्रेक्षकांच्या नजर सामन्याकडे आहेत, कारण हा सामना अतिशय रोमांचक होणार आहे, त्यात मात्र काही शंका नाही. आपण बघतोय ओव्हर the wicket पुढचा चेंडू, हा चेंडू खराब चेंडू यावेळेला वाटतो, कारण त्याला पुन्हा एकदा कमबॅक करणं फार गरजेचं आहे.
अरे
आपण बघतोय पुन्हा एकदा ओव्हर the wicket
up-
चेंडू अतिशय सुरेख चांगली होती. यावेळेला पंचांकडे दाद मागितली जाते, मात्र पंच नकार दर्शवतात.
काय घाबरून गेलतो.
यावेळेला निर्धाव चेंडूची सांगता
अजय यांचं आता पूर्णपणे फ्लो मध्ये येतोय. हा बॉल निर्णायक असेल. पाचवा बॉल असेल या ओव्हर मधील. हो, चांगला फटका, अगदी पॉईंटच्या टोकावर खेळलाय, बॉल गेलाय वन बॉल.
दाणका नव सिक्स गेला.
नक्कीच नक्कीच सेकंडला शिवाय टर्निंग वर असतं. आणि यावेळी चांगला फटका खेळलाय,
चल. जाणार हा.
ती म्हणजे अनिकेत एक महत्वाचा मोहरा पास झालाय.
हम्म.
वतीने मनपूर्वक हार्दिक असं स्वागत असेल. आपण जातो पुन्हा एकदा ग्रँड फिनालेकडे. बारा चेंडू सतरा धावांची आवश्यकता. यावेळेला गोलंदाज असणार आहे आणि अतिशय एक वेगळ्या स्टाईल मध्ये गोलंदाजी करतो यावेळेला स्क्वेअर पंचांच्या दिशेने. क्षेत्ररक्षण चांगलं करणं यावेळेला फार करणार आहे. पुन्हा एकदा आपण जातो मॅच कडे. हो, यावेळेला खराब चेंडू पुन्हा एकदा दादा.
सहा बॉल सात रन्स या अंतिम मॅच मधील अंतिम सत्रातील अंतिम षटक. आणि इथे चांगला फटका खेळलाय, समोर आहे क्षेत्ररक्षक आणि इथे झेल सुटलाय. अगदी मोक्याच्या क्षणी हा झेल सुटलाय.
पाच ला पाच.
हो, यावेळेला आपण बघतोय सगळ्या प्रेक्षकांकडून यावेळेला यावेळेला आपल्याला पुढच्या चेंडू समजणार आहे. पुढचा चेंडू ओव्हर the wicket या षटकातला. हो हो यावेळेला पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आहे. हा क्षेत्ररक्षक यावेळेला झेल पकडला गेला, यावेळेला झेल पकडला गेला आहे. आहे पहिल्या पर्वामधला चार चेंडू जिंकण्यासाठी पाच धावांची आवश्यकता. पहिल्या चेंडूवर जर विकेट मिळाली असती, चार चेंडूने पाच धावांची आवश्यकता. काय होतं यावेळेला बघणं गरजेचं आहे. प्रेक्षक बघा आपण, प्रेक्षकांच्या सर्वांच्या ज्यांना कोणाला हार्ट बीपीचा त्रास आहे त्यांना हा सामना पाहणे अतिशय कठीण असणार आहे. आपण बघतो या मैदानावर कुंभा टायगर वर्सेस गणेश इलेव्हन या दोन संघांदरम्यानची ही लढत. यावेळेला पुन्हा एकदा प्राईज ऑन असणार आहे हजार रुपयाचं. काय होतंय पुढच्या चेंडूवर? यावेळेला गोलंदाज पुन्हा एकदा तो क्षेत्ररक्षक गोल खाली.
तीन ला पाच.
सुनीलजी साहेब यांच्याकडून जर हॅट्रिक केली तर पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार या गोलंदाजासाठी. काय होतं यावेळेला बघणं गरजेचं आहे.
शॉर्ट रे, शॉर्ट शॉर्ट.
यावेळेला हॅट्रिक तर होणार नाही, मात्र धावा किती जातात यावेळेला बघणं गरजेचं आहे. खराब क्षेत्ररक्षण यावेळेला झालेला आहे, कारण आउट होतं. यावेळेला बघणं गरजेचं आहे.
दोन ला तीन.
दोन धावा यावेळेला काढलेल्या आहेत. संघाची धावसंख्या दोन धावांचा इथं मिलिंद एक छोटा बॉलर आपण मैदानाच्या आतमध्ये बघतोय. काय यावेळेला होणार?
एक पोरगा झाला.
चेंडू आहे दोन, जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता.
एक.
कंपल्सरी चेस आहे.
काय एवढा प्रेशरला मी वेगळ्या वेगळ्या टीमचा आहे.
दोन चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता आहे.
पापणी फडफडते.
षटकार मारला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक जिल्हा युवा आघाडीचे अध्यक्ष महेशजी पडलेकर यांच्याकडून,
बॉल खाली असू दे, काय नाही.
सूरज कुंभारांकडून सुद्धा पाचशे रुपयाचं पारितोषिक. बक्षिसांची जाहिरात होते, कॉमेंट्री करायला चान्स कमी मिळते यावेळेला, मात्र बक्षिसांचे यावेळेला पुन्हा एकदा आपण बघतोय. यावेळेला अतिशय सुरेख फटका यावेळेला मिलिंदला खेळला होता. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आहे. यावेळेला दुसरी धाव घेतली जाते का तिसरी धाव यावेळेला घेतली जाईल का?
नाही, not out आहे, not out आहे.
यावेळेला काय होतं बघणं गरजेचं आहे. दोन मधला दोन कोण जिंकणार? शेवटचा चेंडू या स्पर्धेचा कोण विजेता होतो? आणि हा शेवटचा चेंडू यावेळेला.
हाड. बोल काय बॉल असेल तर एक.
जगतराज जगतराज जगतराज.
पदाधिकारी सन्मान्य सुनीलजी साळवी साहेब यांना मी विनंती करतोय, सुनीलजी साळवी यांना मी विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचे.
आणि मात्र गुड्डू ब्लॉगर.
सन्माननीय महेश दादा सायकर साहेब, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपल्याला सन्मानित केलं जात आहे.